नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. निसर्गाच्या अद्भुत किमया आपल्याला अनेकदा थक्क करीत असतात. अहो, मूल जन्माला येतं तेव्हा कधी कधी अनैसर्गिक दर्शन होत असतं. कधी दोन डोके असलेलं तर कधी दोन धड असलेलं मूल जन्माला येत असतं. कधी जुळ्या मुलांचा जन्म होतो तर कधी या जुळ्या मुलांची दोन वेगवेगळी शरीरं एकमेकांना चिकटलेली असतात. बहुधा यावर डॉक्टर काही उपाय देखील करतात, पण कधी कधी अशा मुलांना तसेच आयुष्य देखील जगावे लागते. कधी कधी अशा दुर्मिळ बाबतीत मुलं दगावतात ही दुर्दैवानं. आता काहीसा वेगळा प्रकार एक समोर आलेला आहे. एक मूल जन्माला असं काही आलेलं आहे की ते म्हणजे खरं तर ते लोकांचा अगदी कुतूहलाचा विषय बनलेला आहे. अर्थातच त्या अशा गोष्टीची चर्चा होतच असते. माणसाच्या शरीराला साधारणपणे म्हणजे सामान्यतः वीस बोटं असतात, कधी कधी एकवीस आणि कधी त्यापेक्षा अधिक बोटं देखील असलेलं म बाळ जन्माला येतं आलेलं आहे. Jalgaon इथं वीस वर्षाच्या ज्योती बारे या तरुणीनं सव्वीस बोटं असलेल्या बाळाला जन्म दिला होता. गेल्या वर्षीचीच ही घटना आहे. याची खूप चर्चाही झाली होती. आता असाच एक प्रकार कर्नाटकामधून समोर आलेला आहे. एकूण पंचवीस बोटे असलेल्या बालकाचा जन्म झाला आहे आणि या मुलाच्या जन्मानंतर त्याला पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दीही झालेली आहे. लोकांना याबद्दल जाणून आश्चर्य देखील वाटत आहे. साहजिकच आहे, म्हणजे असं काहीतरी वेगळा प्रकार घडला की नवल कुतूहल हे राहतंच. मुलाच्या जन्मानंतर कुटुंबियामध्ये मात्र आनंदाचं वातावरण आहे. घरातले सदस्य हा देवीचा प्रसाद असल्याचं सांगतात. मुलाच्या उजव्या हाताला सहा आणि डाव्या हाताला सात बोटे आहेत. दोन्ही पायांना प्रत्येकी सहा सहा बोटं आहेत. हा सगळा प्रकार पाहून कुटुंबीय घाबरलेले नाहीत. मुलाला हा देवीचा आशीर्वाद आहे असं कुटुंबियात मत आहे. हे प्रकरण कर्नाटकमधील बागलकोट जिल्ह्यातलं आहे. बनहट्टी तालुक्यातील सनशाईन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एका बाळाचा जन्म झाला. मुलाच्या दोन्ही हात आणि पायाला एकूण पंचवीस बोटे आहेत. साधारणतः मानवी शरीरामध्ये केवळ वीस बोटं असतात. अशा स्थितीत नवजात बालकाच्या शरीरात पंचवीस बोटे असल्यामुळं हा चर्चेचा विषय बनला आहे. मुलाच्या दोन्ही पायात एकूण बारा बोटं आहेत, तर दोन्ही हातांना मिळून तेरा बोटं आहेत. मुलाच्या उजव्या हाताला सहा आणि डाव्या हाताला सात बोटं आहेत. दोन्ही पायांना प्रत्येकी सहा सहा बोटं आहेत. ही दुर्मिळ स्थिती पाहून डॉक्टरही आश्चर्यचकित झाले आहेत. डॉक्टरांच्या मते ही एक दुर्मिळ घटना आहे आणि गुणसूत्रामध्ये बदल झाल्यामुळं असं घडतं.
चांगली गोष्ट म्हणजे या अनोख्या प्रसूतीनंतर बाळ आणि त्याची पस्तीस वर्षाची आई भारती पूर्णपणे निरोगी आहेत. घरातील सदस्य याला देवीचा आशीर्वाद मानतायत. मुलाचे वडील गुरप्पा कोनूर यांच्या म्हणण्यानुसार कुटुंबातील सर्व सदस्य ग्रामदेवी भुवनेश्वरी देवीचे भक्त आहेत. अशा परिस्थितीत केवळ देवीच्या आशीर्वादामुळेच त्यांच्या घरी अशा दुर्मिळ बालकाचा जन्म झाल्याचे कुटुंबियाचे म्हणणे आहे. या दुर्मिळ बालकाला पाहण्यासाठी अर्थातच नागरिकांनी मोठी गर्दी केलेली आहे. असो, निसर्गाच्या या किमया अधूनमधून अशा समोर येत जा राहणारच, आपण पाहत राहणार. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.